लोणार तालुक्यातील शारा येथे अज्ञात समाजकंटकाकडून निळ्या झेंड्याचा अवमान. लोणार तालुक्यातील शारा येथे 15 एप्रिलच्या रात्री अज्ञात समाजकंटकाकडून निळ्या झेंड्याचा अवमान झाल्याची घटना 16 एप्रिल रोजी सकाळी उघडकीस आली आहे. त्यानंतर भीमसैनिकांकडून तीव्र आंदोलन छेडून तब्बल 3 ते 4 तास रस्ता रोको करण्यात आला होता. पाहूया याबाबत. जगप्रसिद्ध लोणार सरोवरापासून उत्तरेस 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या शारा येथे सर्व जाती धर्माचे लोक राहतात. पुण्यतिथी, जयंती अशा कार्यक्रमात एकमेकांना सहकार्य करतात. परंतु 14 एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गावात विविध ठिकाणी झेंडे लावण्यात आले होते. ग्रामपंचायत जवळ असलेल्या इलेक्ट्रिक पोलवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेला झेंडा लावण्यात आला होता. दरम्यान 15 एप्रिलच्या रात्री कुणीतरी अज्ञात समाजकंटकाने यातील काही झेंडे काढून कचऱ्यात फेकून दिले असल्याची गंभीर बाब 16 एप्रिल रोजी सकाळी उघडकीस आली. या घटनेमुळे समाजाच्या धार्मिक भावना दुखवल्याने महिला पुरुषांनी शेगाव पंढरपूर दिंडी महामार्गावर शारा येथे तब्बल 4 तास रस्ता रोको करून आपला रोष व्यक्त केला. रस्ता रोकोमुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ खोळंबली होती. या घटनेची माहिती मिळताच लोणार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन समाज बांधवांनी शांतता पाळावी असे आवाहन केले. या प्रकरणी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला असून आरोपीचा शोध सुरू आहे. Bureau report, live Maharashtra 1 news, Lonar. Video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तसेच व्हिडिओला जरूर लाईक करा. धन्यवाद.